शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जसं आपण बघत आहोत की हल्लीच्या काळामध्ये आता आपण डाळिंबा बागेच्या ज्या लागवडी आहेत ह्या खूप प्रमाणामध्ये वाढत आहेत. आता जे काही शेतकरी आहे यांनी आधी देखील डाळिंबाची बाग केलेली होती, पण बऱ्याचदा काही समस्यांमुळे त्यांना डाळिंबाची बाग काढावी लागली. तर आपण ज्यावेळेस पुन्हा एकदा डाळिंब बागेची लागवड करणार आहोत तर त्या ज्या काही समस्या आहे ह्या आपल्याला भविष्यात येऊ नये याच्यामुळं डाळिंब लागवड करण्याआधी कुठल्या गोष्टींची काळजी एका शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे यावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याला कृषिविश्व बायोटेकचे संचालक श्री अनिल देशमुख सर लाभलेले आहेत.
नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार सर.
आज या ठिकाणी आपण जे डाळिंब लागवडीपूर्वी काय नियोजन करायला पाहिजे तर या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी जमलो होतो.
कुठली काळजी घेतली पाहिजे हम्म.
तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे की डाळिंब लागवड करणारे आता नवीन शेतकरी आहेत आणि काही शेतकऱ्यांचे याच्यापूर्वी त्यांनी डाळिंब केली आहेत आणि काही शेतकरी नव्याने डाळिंब लागवड करतात.
हम्म. नव्याने कर.
काही शेतकऱ्यांकडे आज माल निघून गेलेला आहे, त्यांना पुढच्या मालामध्ये काय करायचं, हे 2-3 बाबी याच्यामध्ये येतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला सर्वांना माहिती आहे की डाळिंब बागायतदार जे त्रस्त झाले त्याच्यामध्ये जे कारण आहेत त्याच्यामध्ये मर रोग आणि तेलकट डाग की ज्याला तेल्या म्हणतात शेतकरी, तर ह्या दोन मुख्य गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे ते त्रस्त झाले आहेत.
तेलकट. हम्म.
तर ह्या दोन गोष्टीमध्ये काय झालं, त्यांचा उत्पादन खर्च वाढत गेला आणि पर्यायाने जी बाग प्रॉफिटेबल होती ती हळूहळू तोट्याकडे वाटचाल त्यांची सुरू झाली. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींवर ओव्हरकम करण्यासाठी किंवा शाश्वत उत्पादकता येण्यासाठी लागवडीपूर्वी पण काही गोष्टी करायला पाहिजेत, तर त्या गोष्टींवर मी या ठिकाणी प्रकाश टाकतो.
नक्कीच नक्कीच.
ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी बाब आहे की शेतकरी ज्या गोष्टी वापरतात त्याच्यामध्ये शेणखत ही प्रामुख्याने एक गोष्ट आहे.
बरोबर.
तर सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की शेणखत हे नेहमी कुजलेलंच असावं. भलं तुम्ही 10 ट्रेलर वापरायचे त्या ठिकाणी 2च ट्रेलर वापरा, परंतु ते कुजलेलं असणं खूप आवश्यक आहे.
हम्म, हम्म, हम्म. गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे.
आता ठीक आहे, त्याच्यामध्ये एक यज्ञ अभियानामध्ये जे काही आमचे नियोजन आम्ही केले शेतकऱ्यांनी की शेणखत कसं कुजवावं याची माहिती आपल्या चॅनलवर जाऊन यज्ञ अभियानाच्या याच्यामध्ये आहे, ती त्याच्यामध्ये शेतकरी ती पाहू शकतात.
आहेच आपल्या चॅनलवर आहेच. हो.
या ठिकाणी मी सविस्तर त्याबाबत जाऊ इच्छित नाही आहे त्याच्यामध्ये, कारण त्यांनी व्हिडिओ विनाकारण मोठा होईल.
हम्म, हम्म,
दुसरी बाब याच्यामध्ये अशी आहे की लागवडीपूर्वी किमान 2 महिने शेतकऱ्यांना नियोजन करायचं आहे. म्हणजे आपल्याला लागवड करायची त्याच्या अगोदर 2 महिने आपल्याला नियोजन करायचं आहे.
हम्म, हम्म. नियोजन करायचं.
यापूर्वी त्या ठिकाणी तुमची लागवड केलेली असो अथवा नसो, तुम्हाला एक ॲरोग्रीन म्हणून एक कन्सेप्ट आहे. आता अर्थात ॲरोग्रीन हा जो कन्सेप्ट आहे हा थोडासा हिरवळीच्या खताच्या संदर्भात आहे, पण हा असा कन्सेप्ट आहे की हा सेंद्रिय शेतीतून प्रचलित चालत आलेला पद्धत आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
फक्त आम्ही त्याच्यामध्ये काय केलं की त्याच्यामध्ये त्याचा अभ्यासलं, त्याचं महत्त्व जाणलं आणि मग शेतकऱ्यांना आम्ही ह्या गोष्टी सांगतो आहोत की तुम्ही ॲरोग्रीन हे करणं खूप आवश्यक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी सविस्तर जाणार नाही, सविस्तर याच्यासाठी परत त्याचे पण व्हिडिओ उपलब्ध आहेत, पण थोडक्यात ॲरोग्रीनबद्दल सांगतो. ॲरोग्रीन हा काय कन्सेप्ट आहे की जसं आपण हिरवळीच्या पिकांमध्ये ताग किंवा धान्याच्या एक पीक पद्धती करतो, त्याच्यामध्ये मिश्र पीक पद्धत आहे.
तागदांचे पण हो.
याच्यामध्ये 14 वेगवेगळ्या प्रकारचे बियाणं आपण घेतो.
हं.
त्याच्यामध्ये जसं की चवळी, मूग, ज्वारी, बाजरी, ताग, सोयाबीन, उडीद, त्याच्यामध्ये हरभरा, त्याच्यामध्ये धने, मेथी, त्याच्यामध्ये कांदा, आंबाडी, मिरची आणि तीळ, असं वेगवेगळ्या प्रकारचे हे सीड आपण एकत्र करतो.
अच्छा. हं. हो, एकत्र घेतो.
आणि ते एकत्र करून एका एकरमध्ये साधारणपणे आपल्याला ते ब्रॉडकास्ट करून टाकणं योग्य पडतं, फुकून टाकणे ज्याला आपण म्हणतो.
फुकून टाकणे आपलं फुकून टाक. हं.
तर हे फुकून टाकण्याच्या पद्धतीमध्ये काय होतं की आपल्याला बी थोडं जास्त लागतं, म्हणजे 25 एक किलो आपल्याला सगळं मिळून बी लागतं. फुकून का टाकायचं आहे तर याच्यामध्ये सगळ्या बियाची साईजच वेगवेगळी, त्यामुळं तिळाचं छोटं आहे तर सोयाबीनचं मोठं आहे, हरभऱ्याचं मोठं आहे, मग हे परत एका चाड्यामधून एका प्रभारीतून जाणं शक्य नाही होत.
हो, नक्की. मोठं. हं. शक्य नाही.
त्यामुळं मग ते ब्रॉडकास्ट करून फुकून टाकलं तर ते योग्य पडतं. नंतर ते फुकून टाकायचं, मातीआड करायचं. पावसाळ्यामध्ये हे सगळं काम आपण करणार असून त्याला अतिरिक्त पाण्याची आवश्यकता नाही.
गरज नाही.
इतर सीझनमध्ये मात्र आपल्याला त्याला पाण्याची व्यवस्था करावी लागते.
पाणी द्यावं लागेल. हो.
याच्यामध्ये हे 1.5 महिन्यानंतर आपल्याला मातीमध्ये गाडायचं आहे.
हं, हं.
परंतु तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्यायची की जेव्हा ॲरोग्रीनची वाढ झाल्यानंतर 1 महिन्याचं होईल, पेरणीनंतर 1 महिन्याचं होईल, त्यावेळेला आपल्या काही गोष्टी करायच्या आहेत.
हं, हं, हं. हं.
तर त्याला पूरक एक गोष्ट अशी आहे की आपल्या शेडमध्ये एक 150 किलो कुजलेलं शेणखत म्हणा किंवा गांडूळ खत असेल तरी चालेल, आणि 150 किलो निंबोळी पेंड, याच्यापेक्षा जास्त घेतलं तरी चालेल, पण किमान एवढं 300 किलो मटेरियल आपलं आवश्यक आहे.
हं. हं, हं. हं, हं. काही अडचण नाही.
त्याच्यावर काय करायचं, पुरेसं पाणी मारून घ्यायचं आणि हे मिक्स करायचं.
हं, हं.
आता मी जी माहिती तुम्हाला सांगतो याला आम्ही कृषी विश्व घन कल्चर बँक म्हणतो किंवा ऑर्गॅनिक कल्चर पण आपण याला म्हणू शकतो.
घन कल्चर बँक म्हणतो.
तर याच्यामध्ये आपण काय करणार, हे दोन्ही मिक्स करून पुरेसं पाणी मारून घ्यायचं आणि शक्यतो हे ताडपत्रीवर किंवा कडक जागेवर आपल्याला करायचं.
हं, हं.
ताडपत्री असेल तर उत्तमच. आणि मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये 10 वेगवेगळ्या प्रकारचे जे जैविक घटक आहेत ते आपल्याला मिक्स करायचे. त्याच्यामध्ये जैविक घटक कोणते, त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचे जीवाणू आहेत, त्याच्यामध्ये बुरशीनाशकाचे जीवाणू बुरशी आहेत, त्याच्यामध्ये कीटनाशकाचे जीवाणू बुरशी आहेत आणि त्याच्यामध्ये सूत्रकृमीनाशकाचे जीवाणू बुरशी आहेत.
हं.
तर जेणेकरून डाळिंबाचं एक सर्वांगीण व्यवस्थापन व्हावं या उद्देशाने हे सगळे कल्चर त्यात आपण मिक्स करतो.
मिक्स करतो.
याला त्यात जेव्हा तुम्ही अगोदर पाणी मारून हे मिक्स करणार आहे निंबोळी पेंड आणि कुजलेलं शेणखत किंवा गांडूळ खत, तर त्याच्यामध्येच हे आपल्याला मिक्स करायचं.
हं, हं.
जसं आपण सिमेंट कॉन्क्रीट मिक्स करतो अशा पद्धतीने ते मिक्स करायचं.
अच्छा, पण तोडून तोडून ते मिक्स करायचं.
मिक्स करण्यापूर्वी काय करायचं की एक बादली घ्यायची 20-25 लिटरची, त्याच्यामध्ये 10 लिटर पाणी आणि 10 लिटर हे कल्चर जीवाणू हे सगळं मिक्स करायचं.
हं.
त्याच्यामध्ये 1 किलो गूळ टाकायचं, त्याचं पाणी करून घ्यायचं आणि हे द्रावण आपण अगोदरच मिक्स केलेलं आहे निंबोळी पेंड आणि शेणखत जे आहे त्याच्यावरती हे शिंपायचं आहे आणि एक जणांनी ते तोडत तोडत मिक्स करून घ्यायचं.
शिंपवायचं. मिक्स करून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने एकदा मिक्स करून परत एक पलटी मारायची आणि हे ताडपत्री खाली दडपून ठेवायचं.
दडपून ठेवायचं.
साधारण 3 दिवसांनी काय होतं, याच्यावरती चांगल्या पद्धतीने बुरशा वाढतात, सूक्ष्मजीवांची वाढ होते.
हं, हं.
3 दिवसानंतर हे उघडायचं, ते परत मिक्स करायचं, परत दाबून ठेवायचं. परत 3 दिवसानंतर काय करायचं, त्याच्यावर बुरशी वाढलेली असेल, परत हे ओपन करायचं, परत मिक्स करायचं, परत दडपून ठेवायचं. असं किमान 3 पलट्या आपल्या त्याला द्यायचे, म्हणजे साधारण एक 10 दिवसाचा कालावधी याच्यामध्ये जाईल.
जाईल.
त्याच्यापेक्षा जास्त केलं तर चांगलंच आहे, पण मिनिमम एवढं करायचं आहे.
चांगलंच आहे. नक्की. लागेल.
आता काय केलं आपण, 30 दिवसानंतर हा प्रोग्राम सुरू केला, म्हणजे ॲरोग्रीन 30 दिवसात झाल्यानंतर हा प्रोग्राम सुरू केला होता.
ॲरोग्रीन 30 दिवसात.
तर साधारण पुढचे 12-15 दिवस याच्यामध्ये जाणार आहेत, म्हणजे तोपर्यंत ॲरोग्रीन बरोबर 1.5 महिन्याचं होणार, 45 दिवसाचं.
म्हणजे 1.5 महिना आपला साधारण. हं.
मग आपण हे तयार केलेलं मिश्रण हे त्याच्यावरती फुकूनच टाकायचं आहे, ब्रॉडकास्ट करून टाकायचं आहे आणि त्याला रोटर मारायचं आहे.
हं. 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 हं.
आणि त्याच्यानंतर 15 दिवसानंतर पुढे तुम्ही बेड वगैरे करून त्याच्या डाळिंबाची लागवड करू शकता.
हं, हं.
अर्थात हे सर्व पिकांसाठी चालू शकतं, पण इथं आपला विषय डाळिंबाचा आहे त्याच्यामध्ये.
डाळिंबाचा विषय चालू. हो.
आता हे जे आपण कल्चर टाकलं त्याचा टायमिंग बऱ्याच शेतकरी काय करतात, ॲरोग्रीन करतात पण कल्चर करत नाहीत.
कल्चर करतो.
आता कल्चर आणि ॲरोग्रीनचा काय संबंध आहे, तर आपल्या जमिनीमध्ये तसं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी आहे, या माध्यमातून आपलं सेंद्रिय ॲरोग्रीनच्या माध्यमातून सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढणार आहे.
हं. खूप कमी आहे. नक्कीच, नक्कीच.
आणि ज्यावेळी आपल्याला सूक्ष्मजीवांना जगण्यासाठी कर्ब आवश्यक आहे, तर ज्यावेळी आपण सूक्ष्मजीव अशा पद्धतीने निंबोळी पेंड आणि शेणखतावरती किंवा निंबोळी पेंड आणि गांडूळ खतावरती वाढवले आणि ते त्याच्यामध्ये टाकले तर काय होणार आहे की मातीमध्ये यांची वाढ होणार आहे. आता एक लक्षात घ्या की 90%पेक्षा जास्त जे किडी आहेत, रोग आहेत, सूत्रकृमींचं तर मातीतच जीवनचक्र आहे, तर हे जीवनचक्र जे आहे ते ब्रेक करण्यासाठी आपल्याला हे महत्त्वाचं आहे.
हो, नक्की. हं, हं.
जर समजा एखाद्या रोगाचे अवशेष आहेत पिकाचे, ते मातीत पडणार आहेत, किडींचे कोश मातीमध्ये असणार आहेत किंवा पिकांच्या अवशेषावर असणार आहेत, हे अवशेष मातीमध्ये आहेत.
नक्कीच. मातीत पडणार. हं.
मग ज्या वेळेला हे रोग नियंत्रण करणारे, कीड नियंत्रण करणारे, सूत्रकृमीला नियंत्रण करणारे जे सूक्ष्मजीव आहेत हे मातीमध्ये जाते आणि त्याच्यावेळी त्याला खाद्य पण ॲरोग्रीनच्या माध्यमातून उपलब्ध आहे, तर त्यांची संख्या झपाट्याने वाढणार आहे.
हं, हं.
त्यांची संख्या झपाट्याने वाढली म्हणजे रोग कीड नियंत्रण मातीमध्येच, निमाटोडचं नियंत्रण मातीमध्येच होणार आहे. मग 90% उत्पत्ती जर मातीतून असेल तर तिथं जर आपण घाव टाकला, तिथं नियंत्रण केलं, तर मग बाहेरून येणाऱ्या किंवा मातीतून नंतर उद्भवणाऱ्या समस्या कमी असणार, म्हणजे आपलं त्याचं नियंत्रण करणं सहज शक्य होतं.
हं. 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 बऱ्यापैकी कमी होईल. शक्य होईल, शक्य होईल.
आणि जे नवीन डाळिंब तुम्ही लागवड करणार आहे हे मुळातच रोगमुक्त किंवा कीडमुक्त किंवा सूत्रकृमीमुक्त असण्याची शक्यता आहे. म्हणजे येणारं जे रोप आहे ते जर शुद्ध असेल तर आपल्याला पुढं समस्या यायचं काही कारणच नाही.
हो, हो.
मग अशा पद्धतीने ॲरोग्रीन म्हणजे कुजलेलं शेणखतावर मी बोललो, ॲरोग्रीनवर बोललो आणि कृषी विश्व घन कल्चर बँक किंवा ऑर्गॅनिक कल्चरवर बोललो.
घन कल्चर बँकवर बोल.
ते ह्या तिन्ही पद्धतींचं जर व्यवस्थित व्यवस्थापन शेतकऱ्यांनी केलं तर मला वाटतं शेतकऱ्याचे 50% समस्या पहिलाच संपून जातील असे.
हं. जागेवर कमी हो. हो.
त्यामुळं माझी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती राहील की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगोदर काय करावं हे इथं आपण सांगितलं, पण ज्या शेतकऱ्यांची ऑलरेडी लागवडी झाली आहे त्या शेतकऱ्यांसाठी पण इथं एक संधी आहे की आपला माल हार्वेस्टिंग झाला, माल तोडला तुम्ही, पीक मोकळं झालं की इमिजिएट तुम्ही तिथे ॲरोग्रीन करा.
हं, हं. हं. झालेलं आहे. हां. हं. हं, हं.
ॲरोग्रीन महिन्याचं झालं का तिथं घन कल्चर बँक करा आणि त्याच्यानंतर हे सगळं कल्चर तिथं टाकल्यानंतर हे रोटर मारा.
हं.
जे तयार होणारं मटेरियल हे नंतर बेडला लावा, बेडवरती घ्या, फक्त खोडाला लावू देऊ नका, म्हणजे खोडावर अतिरिक्त माती आपल्याला चालत नाही डाळिंबाच्या म्हणून.
हं, हं. हं, हं.
आणि अशा पद्धतीने जी सुपीकता आहे मध्ये आणि बेडवरती, ही सुपीकता आल्यानंतर आपल्याला ते प्लॉट रेस्टवर सोडून द्यायचं आहे.
हं. हं, हं.
आणि नंतर रेस्टवर तुम्ही जेव्हा परत प्लॉट धरणार आहे त्यावेळी ऑलरेडीच हे सगळं मातीमध्ये घटक असणार आहे, त्यावेळी आपण नवीन त्या गरजेनुसार कामं सांगू. पण हे शेतकऱ्यांनी नक्कीच केलं पाहिजे आणि कोणत्याही पिकात केलं पाहिजे हे मात्र मी या ठिकाणी सांगतो की याच्यामुळे क्रांती शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नक्कीच होणार आहे.
नक्कीच. केलं पाहिजे. नक्कीच.
तर या ठिकाणी मी ह्या अशा पद्धतीने कंक्लूड करतो. सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी अशा पद्धतीने जर गेलं तर नक्कीच त्यांना खूप मोठा फायदा होईल आणि ते सेंद्रिय शेतीकडे प्रभावीपणे वाटचाल करू शकतात. मला ॲरोग्रीनच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे.
सर आणि
बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडेल याच्यामध्ये की याच्यामध्ये हरभरा आहे, तीळ, म्हणजे काही रब्बीचे पण याच्यामध्ये पीक आहे.
पिकं आहेत.
ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या शेतकरी बंधूंना, मला हे सांगणं आहे की या ठिकाणी आपण मुळात कोणत्याही प्रकारचं ॲरोग्रीनच्या माध्यमातून पीक घेत नाही, म्हणजे उत्पादनाची अपेक्षा नाही, तर आपण ते त्या मातीची सुपीकता वाढवण्यासाठी काम करतो.
पीक घेत नाही. उत्पादनाची अपेक्षा नाही. हं, हं.
त्यामुळं आपण थ्रूआउट सीझन ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे तिथं तुम्ही कोणतंही शेत रिकामं झालं तरी तिथं ॲरोग्रीन करू शकता आणि घन कल्चर बँक करू शकता. त्यामुळं हे सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन ॲरोग्रीन करणं आवश्यक आहे. आणि या संदर्भात काही शंका असतील तर ते वेळोवेळी विचारू पण शकतात. चालेल,
तर सर आपण एवढी महत्त्वाची माहिती शेतकरी बांधवांना दिली त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो. शेतकरी मित्रांनो, असेच जर व्हिडिओ, माहितीचे व्हिडिओ आपल्याला बघायचे असतील तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही देखील प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये टाका. यावर नक्कीच आम्ही एक व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you.